नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हा क्रीडा अधिकारी यांना पेडगाव येथील शिक्षकांचे निवेदन. क्रीडा संयोजक यांच्या मनमानी कारभारा कंटाळून क्रीडा खेळणाऱ्या विद्यार्थ्यावर अन्याय करतात, व्यवस्था बेशिस्त असते व मनमानी करतात. या विरोधात पेडगाव येथील शिक्षक अमोल पाथरकर, अंशकालीन शिक्षक शे शेळके विलास, पेडगाव येथील रहिवासी सय्यद नजर सय्यद अझहर यांनी जिल्हा क्रीडा अधिकारी यांना निवेदन दिलेले आहे. क्रीडा स्पर्धाचे गांभीर्यपूर्वक नियोजन करण्यासाठी हे निवेदन देण्यात आले आहे. तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये कुठल्याच प्रकारचे नियोजन नसते. तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये देखील कोणतेही नियोजन दिसून येत नाही. क्रीडा संयोजक यांच्याकडून कुठल्याच प्रकारचे सुनिश्चित नियोजन करण्यात येत नाही. तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेस डी एस एम कॉलेजच्या मैदानावरती मॅच घेण्यात येऊ नये, कारण तेथील कॉलेजचे विद्यार्थी मुलींना त्रास देत आहेत व खेळाडूसोबत वादविवाद करीत आहेत. जिल्ह्याच्या ठिकाणी नियोजन कमिटी योग्य नव्हती. फायनल मॅच परभणी विरुद्ध मानवत असा घेण्यात आला. वयोगट चौदा मुले या ठिकाणी मद्यपान प्राशन करून फेरीत चुकीचे निर्णय देत होते व खेळाडूंच्या अंगावर धावून जाऊन शिवीगाळ करीत होते. तालुकास्तरीय जिल्हास्तरीय मॅचेस क्रीडा संकुल परभणी येथे घेण्यात यावेत. सदरील मॅचेस शासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत घेण्यात यावेत. तालुकास्तरीय कुस्ती कुस्ती स्पर्धेमध्ये एकाच मैदानावरती मुले व मुलींची मॅचेस घेण्यात आले. मुलींसाठी स्वतंत्र ड्रेस चेंजिंग रूम नव्हती. फायनल मॅच परभणी विरुद्ध मानवत यामध्ये कमिटीची टीम होती. सदरील प्रकरणाची माहिती घेऊन योग्य ती कार्यवाही करावी या आशयाचे निवेदन पेडगाव येथील शिक्षकांनी दिले आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
शेळके विलास या ठिकाणी अंशकालीन शिक्षक म्हणून, कला शिक्षक म्हणून जिप प्रशाला पेडगाव येथे कार्यरत आहे. जिल्हा परभणी या ठिकाणी क्रीडा जिल्हा अधिकारी क्रीडा अधिकारी यांना एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये जे क्रीडा संयोजक आहेत रणजित काकडे सर हे चुकीच्या पद्धतीने मॅच घेत आहेत आणि ज्या कुस्तीच्या स्पर्धा झाल्या तिथेही त्यांनी चुकीच्या प्रकारे विद्यार्थी अन्याय केलेला आहे. आणि व्हॉलीबॉलच्या स्पर्धेमध्ये कुठल्याच प्रकारची सुविधा नव्हती आणि तिथं एक फाटलेली नेट असो, बॉल नव्हता. इव्हन आमच्या शाळेचा बॉल आम्ही वापरून विद्यार्थ्यांना मॅच खेळवली.
आणि सर तिथं कुठलीही प्रोटेक्शन नाही, काही नाही, एकमेकांचे भांडणं होत आहेत तरी पण यांना काही घेणं देणं नाही आहे. हे अशा पद्धतीने जर चुकीच्या पद्धतीने मॅचेस घेत असतील तर काय त्या मॅचेसला अर्थ आहे?
तुम्ही सांगा, बरोबर आहे का? तर हे आमचं एवढंच म्हणणं आहे की हे तालुका शे संयोजक जे आहेत, रणजित काकडे सर असो किंवा जे जे असे असतील, हे प्रत्येकाला हेच भ्रष्टाचारी जे काय असतील ते हे कोणीही नको आम्हाला.
नको कोणी असो भ्रष्टाचारी
बस आमची कळकळीची हीच विनंती आहे की हे कोणीही नको, कारण की हे हे किती दिवस पण हेच मनमानी करत राहतील तर मग याचा विकास कसा होईल खेळाचा?
त्यांना पदावरून हटवावं डायरेक्ट. विद्यार्थी कसे घडतील?
विद्यार्थी घडतील कसे?
तुमचं नाव आणि ते सांगा ना सर, कुठं गाव?
माझं नाव अमोल पाथरकर. मी आत्ता सध्या जिल्हा परिषद प्रशाला पेडगाव येथे क्रीडा शिक्षक म्हणून आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.